नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. दिग्रसच्या प्रभाग क्रमांक दोन मधून डॉक्टर संजय बंग व अंजली श्याम राऊत यांनी दाखल केले उमेदवारी अर्ज. दिग्रस येथे आज दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी प्रभाग क्रमांक दोन अ मधून अंजली श्याम राऊत यांनी तर प्रभाग क्रमांक दोन ब मधून डॉक्टर संजय विजयकुमार बंग यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. प्रभाग क्रमांक दोन मधून बाईक रॅलीने अनेक समर्थकासह डॉक्टर संजय बंग यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. शिंदेच्या शिवसेनेकडून दोन्ही उमेदवारांनी अर्ज दाखल केले. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.